अरे बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. अरे मांडीवर घेऊन मी भरली तुझी टाळू, मांडीवर घेऊन भरली मी तुझी टाळू, आई बापाच्या जीवाला तू असा नको जाळू, आई बापाच्या जीवाला तू असा नको जाळू. अरे बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. अरे मांडीवर घेऊन मी पाजला तुला पान्हा, मांडीवर घेऊन मी तुला पाजला पान्हा, आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा, आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा. अरे बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. अरे पदराची झोळी केली, दिला तुला मी झोका, पदराची झोळी केली, दिला तुला झोका, आई बापाला म्हातारपणात नको देऊ धोका, आई बापाला म्हातारपणात नको देऊ धोका. अन बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो.
अरे लहान होता मोठा केला, लहान होता मोठा केला, केलं कर्तव्य माझं. अन म्हातारपणी वागवशील तर नसीब आहे तुझं. लहान होता मोठा केला, केलं कर्तव्य माझं. आणि म्हातारपणी आई वडिलाला वागवशील तर नसीब तुझं. अन बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची. आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो, एका जनार्दनी तुका म्हणे पुत्र पाहिजे एक, एका जनार्दनी तुका म्हणे पुत्र पाहिजे एक. भक्त पुंडलिका सारखे द्यावे सुख, भक्त पुंडलिका सारखे द्यावे सुख. अन बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची. आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना, व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना, व तरी पाणी मागू कुणा. हो, हो, हो. अव पहिल्या सुनेचं नाव आहे गंगू, तिचे किती अवगुण तुम्हाला सांगू. अन मले घेते बाई रोज भांडू भांडू. अव मी काय केला गुन्हा, मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना, व तरी पाणी मागू कुणा. हो, हो, हो. अव दुसऱ्या सुनेचं नाव आहे बेबी, दुसऱ्या सुनेचं नाव आहे बेबी. सदान कदा नेहमी दारात राहते उभी. आणि पाणी मागायला गेली तर माझ्या संग करते माय उगी दुगी. अव मी काय केला गुन्हा, मी काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा? मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा? हो हो हो. अव तिसऱ्या सुनेचं नाव आहे बाई सरू. अव मा तिसऱ्या सुनेचं नाव आहे सरू. तिचा नवरा पिते रोज दारू. ते म्हणते तुझ्या लेकाचा संसार कसा करू? अव मी काय केला गुन्हा, मायम्या काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू पुन्हा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू पुन्हा. हो हो हो. अव चौथ्या सुनेचं नाव आहे जोशना. चौथ्या सुनेचं नाव आहे जोसना. आणि तिनं तर बाई बिन माणुसकीचा लावला डोळ्याला चष्मा. आणि ते म्हणते आत्या बाई तुम्हाला पाठवून देऊ का वृद्ध आश्रमा? आणि तिथं जाऊन तुम्ही चुपचाप बसना. अव मी काय केला गुन्हा, मायव मी काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना, मी काय केला गुन्हा? मले आहेत पाच सुना, मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू पुन्हा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू पुन्हा. हो हो हो. अव बाई पाचव्या सुनेचं नाव आहे काशी, सगळ्यात लाडकी माय, शेवटची सून. अव पाचव्या सुनेचं नाव आहे काशी, माया सख्या भावाची पोरगी, माही सख्खी भाची. आणि तिचं नाव माय काशी. ते तर ठेवते मले रोज उपाशी आणि घडवते एकादशी. अव बाई म्हणून निघाली मी पंढरीच्या तीर्थासी आणि तिनं घेतली माय घरी फाशी. अव मी निघाली पंढरीच्या तीर्थासी आणि तिनं घेतली घरी फाशी. अव मी काय केला गुन्हा, माय मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना. मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. हो हो हो. एका जनार्दनी देवा पंढरीनाथा, तुझ्या चरणाशी सांगते माझ्या संसाराची व्यथा. अन जन्म मरण नको पुन्हा आता. बोला पंढरीनाथ भगवान की जय. अव मी काय केला गुन्हा, अव माय खरंच मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना. मी काय केला गुन्हा, मले आहेत पाच सुना. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. मले आहेत पाच सुना व तरी पाणी मागू कुणा. बाई मी झाले श्रीमंत श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. माझ्या मालकीच्या बंगला गाड्या, माझ्या मालकीच्या बंगला गाड्या, मला नेसायला भरजरी जरीच्या 100 साड्या. मला नेसायला भरजरी जरीच्या 100 साड्या. अन गोठ पाटल्या हातात ग हातात, नाही मी कोणाशी बोलत. गोठ पाटल्या हातात ग हातात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. नथेचा दांडा केला बाई जाड, चंद्रहारामध्ये टाकली वाढ. नथेचा दांडा केला जाड आणि चंद्रहारामध्ये टाकली वाढ. आणि हिऱ्याची अंगठी बोटात बाई बोटात, नाही मी कोणाशी बोलत. हिऱ्याची अंगठी बोटात बाई बोटात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत.
बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. माझ्या घरी नोकर चाकर, अहो माझ्या घरी नोकर चाकर, पण मी नाही देत कोणाला अर्धी भाकर, पण मी नाही देत कोणाला अर्धी भाकर. आणि हिशोब सारा पैशात बाई पैशात, नाही मी कोणाशी बोलत. हिशोब त्याचा पैशात बाई पैशात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो रोगाने केली माझ्यावर मात, आणि डॉक्टरांनी टेकविले दोन्ही हात, आणि डॉक्टरांनी टेकविले दोन्ही हात. आणि शुगर वाढली रक्तात बाई रक्तात, नाही मी कोणाशी बोलत. शुगर वाढली रक्तात बाई रक्तात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत बाई श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो माझे वय झाले 60, माझे वय झाले 60, घशाला आली मोठी गाठ, घशाला आली भली मोठी गाठ. अन धडधड वाढली हृदयात माझ्या हृदयात, नाही मी कोणाशी बोलत. धडधड वाढली हृदयात माझ्या हृदयात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो लेकी पोर नाही बोले माझे मला गोड, लेकी पोर नाही बोले माझे मला गोड. आणि सुनबाई बोलते माझी तडा तड, आणि सुनबाई बोलते माझी तडा तड. आणि एकटीच राहीन मी खोलीत बाई खोलीत, नाही मी कोणाशी बोलत. एकटीच राहीन मी खोलीत बाई खोलीत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. हो हो हो. अहो अशा श्रीमंतीचा केला मी बाहू, अशा श्रीमंतीचा केला मी बाहू. सद्गुरुला शरण आता जाऊ, सद्गुरुला शरण आता जाऊ. अन रंगून गेली बाई भजनात, बाई भजनात, नाही मी कोणाशी बोलत. रंगून गेली बाई भजनात, बाई भजनात, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत ग श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत, नाही मी कोणाशी बोलत.